कशा आहेत तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री, रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज ऑफर आणलेली आहे, खूप सुंदर ऑफर आहे आणि साडी सुद्धा सुंदर आहे. दोन डिझाईन आणलेले आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला बघा, ऑफरमध्ये घ्यायचे असतील तर ऑफरमध्ये सुद्धा घ्या मैत्रिणींनो. खूप छान साडी आहे, मस्त आहे, फॅब्रिक सुद्धा सॉफ्ट आहे. मॉस फॅब्रिकमध्ये साडी जाते. मस्त असं कलेक्शन आणलेलं आहे. पटापट जॉईन करा. सुंदर कलेक्शन आहे. मग परत नंतर नवीन असं नवनवीन कलेक्शन आपल्याकडे तर येतच असतं आणि ऑफर, आज ऑफर खूप छान देणार आहे मैत्रिणी तुम्हाला. पटकन पटकन बुक म्हणजे या तुम्ही जॉईन व्हा आणि कलेक्शन पण बघा. ॲक्च्युली हा दुपारी सुद्धा लाईव्ह घेतला होता, पण दुपारी काय झालं, तर इंटरनेट नसल्यामुळे साडी व्यवस्थित दाखवता आली नाही आणि कलर सुद्धा दिसले नाही व्यवस्थित. आणि ऑफरमध्ये खूप छान साडी आहे बघा, खूपच सुंदर आहे. चला, लवकर लवकर जॉईन व्हा, कलेक्शन दाखवते मी. सुंदर असा गोल्डन कलर आहे हा. गोल्डन कलर मध्ये जातो ही साडी, मस्त आहे साडी. पहिले पूर्ण समजून घ्या मैत्रिणी, एकदम व्यवस्थित समजून घ्या, घाई काहीच करायची नाही. साडी पहिली एकदम व्यवस्थित समजून घ्या, फॅब्रिक वगैरे सगळं समजून घ्या आणि मग स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी बुक करा. आता ही साडी जी आहे, ह्याचं जे फॅब्रिक आहे हे मॉस फॅब्रिक आहे. मॉस फॅब्रिकमध्ये जाते ही साडी. शाईन आहे या कपड्याला, दिसते का तुम्हाला शाईन? जसं सॅटिनचा कपडा कसा असतो तशा प्रकारे हा मॉस कपडा येतो. थोडी शाईन असते त्याला मस्त अशी, आंशिक का त्याला शाईन आहे. आणि हे सगळे डिजिटल असे तुम्हाला फ्लॉवर्स डिझाईन दिलेली आहे. पूर्ण साडी तुम्हाला अशी फ्लॉवर्स डिझाईनवर जाणार आहे. आणि बघा, सुंदर असं त्याला थोडेसे हायलाईट करण्यासाठी थोडं थोडं फॉईल प्रिंट केलेलं आहे. फॉईल प्रिंट लगेच निघत नाही, कालांतराने निघेल, पण व्यवस्थित आहे, क्वालिटी बेस्ट आहे, खूप सुंदर आहे. कलर चार्ट पण मस्त आलेला आहे. हा गोल्डन कलर आहे. जे कलर मी सांगते तुम्हाला ते कलर तुम्ही बुक करा. हा गोल्डन कलर आहे आणि ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला दिलेला आहे, सेम फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस पण तुम्हाला डिझाईनचा दिलेला आहे. निव्वळ असा दिलेला नाही बघा. हा आहे, जवळून दाखव. पूर्ण साडी व्यवस्थित समजून घ्या आणि नंतर बुक करा साडी.
ही तुमचा ब्लाऊज पीस आहे. बारीक डिझाईन त्याला दिलेले आहे आणि सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस दिलेला आहे. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला अशी डिजिटल फ्लॉवर्सची डिझाईन आहे. ही अंगचीच आहे, वरतून असं छापलेली वगैरे नाही. ती पण दाखवून देते तुम्हाला, म्हणजे उलटी साईड पण तुम्हाला दाखवून देते कशी आहे ती पण बघा. हे बघा. हे आहे उलटी साईड, म्हणजे अंगच्या डिझाईन वगैरे आहे. आणि ऑफर सांगणार आहे, एक साडी घेतली तर 500 रुपयाला ही साडी जाणार आहे फ्री शिपिंगला, आणि जर दोन साड्या घेतल्या तर 900 रुपयाला जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये दुसरी पण डिझाईन आहे, ती दुसरी पण डिझाईन बघून घ्या. ही एक डिझाईन आहे आणि ही एक डिझाईन आहे. ह्या जर तुम्ही दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला जाणार आहे 900 रुपयाला, आणि जर अशी सिंगल साडी घेतली तर अशी जाणार आहे तुम्हाला 500 रुपयाला, एक साडी फ्री शिपिंगला जाणार आहे. तर तुम्हाला दोन्ही घ्यायचे असतील तर दोन्हींचे स्क्रीनशॉट घ्यायचे आणि तुम्हाला जी साडी पाहिजे तिचा स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येक साडी दाखवणार आहे आणि तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये ही साडी दिलेली आहे. ही साडी एक घेतली तर जाणार आहे 500 रुपयाला, आणि ह्या दोन साड्या जर तुम्ही सोबत घेतल्या, कुठलीही घ्या, सेम डिझाईन घ्या, वेगवेगळ्या डिझाईन घ्या, अगदी छानच आहे. ऑफर कशी वाटली नक्की सांगा मैत्रिणींनो. जे जॉईन होतात त्यांनी शेवटपर्यंत बघा. त्यांना मी मनापासून विनंती करते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण साड्याचं कलेक्शन खूप छान आहे, ऑफर प्राईस आहे, त्यामुळे बिनधास्त साडी तुम्ही खरेदी करा. मॉस कपडा आहे, मस्तच आहे आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे. डेली यूजसाठी पण छान आहे, देण्या घेण्याला पण छान आहे. आता ही साडी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. हा गोल्डन कलर होता, जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. आता त्याचेच कलर मी सगळे दाखवून देते तुम्हाला आणि नंतर दुसऱ्या साडीचे कलर दाखवते. हा एक कलर आहे, हा चॉकलेटी कलर आहे. जशी दिसते तुम्हाला तशीच साडी मिळणार आहे. घरपोच साडी तुम्हाला तशीच मिळणार आहे. बॅगच्या बाहेर काढून दाखवते म्हणजे तुम्हाला कलर सुद्धा प्रॉपर दिसतील आणि स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. सुंदर कलर आहे, सगळे कलर चार्ट खूप छान दिलेले आहेत आणि त्याला जे फुलं दिलेले आहेत ते इतके सोबर दिलेले आहेत ना मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला, खरोखर इतके सोबर आहेत ना. हे बघा, आणि ऑफर आहे ना इतके सुंदर आहे. 400 रुपयाला साडी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, 450 रुपयाला ही साडी. या साड्या मार्केटला 600 650च्या रेंजला विकतात. आपण फक्त आणि फक्त 450 रुपयाला तुम्हाला ही साडी एक देणार आहे, ते पण जोडी घेतल्यावर. हा, लक्षात ठेवा, जोडी घेतली तरच तुम्हाला 900 रुपयाची जोडी मिळणार आहे आणि जर सिंगल तुम्ही चॉईस केली तर तुम्हाला 500 रुपयाला मिळणार आहे. नमस्कार नमस्कार. हो, साडी आहे, साडी आहे.
कशी वाटली साडी नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब पण करा. हा सुंदर असा चॉकलेटी कलर आहे, हा प्रॉपर चॉकलेटी कलर आहे बघा. आणि तुम्हाला शाईन पण दिसते बघा कपड्यावरती, शाईन सुद्धा आहे बघा कपड्यावर. पूर्ण साडीवर तुम्हाला अशी डिझाईन, फ्लॉवर्स डिझाईन जाणार आहे आणि मस्त असे डिजिटल फ्लॉवर्स दिलेले आहेत बघा. इतके सुंदर आहेत ना आणि इतकी सॉफ्ट साडी आहे, खूप सॉफ्ट साडी आहे बघा, खूप सॉफ्ट साडी आहे. म्हणजे ही कोणत्याही एजच्या म्हणजे मैत्रिणी घालू शकतात आणि द्यायला गेल्या तर खूप सुंदर आहे, देणारा पण खुश आणि घेणारा पण खुश, इतकी मस्त साडी आहे. हा दुसरा कलर दाखवला तुम्हाला, चॉकलेटी कलर. पहिला गोल्डन दाखवला, हा चॉकलेटी आहे. दुपारी ना कसं व्यवस्थित दिसले नाही, साडीचे कलरच दिसत नव्हते, त्यामुळे परत एकदा लाईव्ह घेतलेला आहे आपण हा, कारण दुपारी थोडा ना इंटरनेटचा सुद्धा प्रॉब्लेम झालेला होता म्हणून. हा बघा, हा मस्त असा ओनियन पिंक कलर आहे, ओनियन पिंक कलर आहे, ओनियन पिंक मस्त आहे का नाही? कशी वाटली साडी नक्कीच कमेंट्स करा आणि लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशालाच पैसे लागत नाहीत आणि सगळे कलेक्शन खूप छान आहे. नवीन नवीन डिझाईन आहेत, नवीन नवीन कलेक्शन आहे, नवीन नवीन तुमच्यासाठी सर्व काही साड्यांचं कलेक्शन आणलेलं असतं. बघा, हा मस्त असा आमसुली कलर आहे, हा मस्त असा जांभळा कलर आहे, जांभळा कलर, जांभळा शेड. तुम्हाला जशी प्रॉपर दिसते ना मैत्रिणींनो, सेम तशीच मिळणार आहे तुम्हाला साडी. जरी माझ्याकडनं कलर सांगायला थोडासा मिसमॅच झाला तर लक्षात ठेवा, तुम्हाला ही साडी जशी दिसते आहे तशीच तुम्हाला मिळणार आहे. घरपोच तुम्हाला ही साडी येणार आहे. ऑफर तर सांगितलेली आहे, परत एकदा सांगते, 500 रुपयाला एक आहे आणि 900 रुपयाला 2 साड्या आहेत. तुम्ही 2 डिझाईन मध्ये पण घेऊ शकता आणि एक डिझाईन पाहिजे तर एक डिझाईन मध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ऑफर खूप छान दिलेली आहे. आणि फुलांची डिझाईन, फुलं बघा ना किती सोबर आहेत, किती सोबर आहेत बघा ना. असे डोळ्याला बोचणारे वगैरे नाहीये, भडक नाहीये, खूप छान दिलेले आहेत. मस्त असं आहे बघा कलेक्शन. 900 रुपयाला 2 आणि 500 रुपयाला एक. आणि अशी बॅक पॅकिंग मध्ये ही साडी येणार आहे तुम्हाला. अशी बॅक पॅकिंग आहे त्याची. कलर्स खूप सुंदर आहे. हा मस्त असा ग्रे कलर आहे बघा, मस्त कलर आहे. सगळे कलर छान दिलेले आहेत. शाईन बघा ना कपड्यावर, शाईन बघा, शाईन किती सुंदर आहे. ग्रे कलर आहे हा, ग्रे कलर. तर ब्लॅक आणि ग्रे असं कॉम्बिनेशन आहे त्याचं. हे जे फुलं बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रे दिसतोय आणि इकडे थोडासा डार्क ग्रे कलर आहे.
साडी कशी वाटली नक्की सांगा मैत्रिणींनो, कमेंट्स करा. जे कोणी बघता आहे त्यांनी नक्कीच कमेंट्स करा. साडीचं कलेक्शन कसं वाटलं, प्राइस कशी वाटली नक्कीच सांगा. कलर चार्ट खूप छान आहेत, भरपूर कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये, 8 कलर दिलेले आहेत. हा बघा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, हा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये जातो. हा साडी कशी वाटली नक्की कमेंट्स करा मैत्रिणींनो, लाईक पण करा. तुम्ही व्हिडिओ जॉईन करता आणि परत पुढे बघतच नाही, कंटिन्यू बघितल्याशिवाय तुम्हाला साडीचं कलेक्शन सुद्धा पूर्ण समजत नाही. मग 500 रुपयाला एक, 900 रुपयाला 2 अशा साडीची ऑफर ठेवलेली आहे. त्याच्यात 2 डिझाईन आहे. ही पहिलीच डिझाईन दाखवते, सगळे कलर्स दाखवून देते पहिले पहिल्या डिझाईन मधले. हा सुंदर असा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, मस्त आहे असा. जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे, त्याच्यापेक्षाही फ्रेश कलर मिळू शकतो. ग्रीन कलर काय सुंदर बघा ना, त्याच्यावरचे फुलांचं तर बघा ना किती मस्त आहेत. आता हे फुलांचे तर नाव काही मला सांगता नाही येणार, पण फुलं बघून घ्या, फुलांची डिझाईन सुद्धा छान आहे. कपडा खूप मऊ दिलेला आहे बघा, कपडा किती मऊ आहे, मॉस कपडा आहे मैत्रिणी, आणि वॉशेबल आहे. तुम्ही रफ सफ वापरा, धुमसुम वापरा साडी, काहीच होणार नाही. रगडून बुगडून धुवा, काहीच होणार नाही त्याला. आपटून धोपटून धुवा, काहीच होणार नाही. साडी एकदम सुंदर आहे, सोबर आहे. आणि हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे मैत्रिणी. ह्याच्यात अजून सुद्धा शेड थोडासा चेंज होतोय, पण हा आहे ना मोरपंखी कलर मध्ये जातो थोडासा, मोरपंखी कलर आहे. कपडा आणि व्यवस्थित आहे, असा ट्रान्सपरंट वगैरे नाहीये. तुम्हाला असं वाटेल की ट्रान्सपरंट आहे काय, बघा ट्रान्सपरंट नाहीये, कपडा मॉस कपडा आहे. तुम्ही म्हणजे माहितीच असेल सगळ्या मैत्रिणींना मॉस कपडा कसा असतो तो, त्यामुळे बघा. आणि त्याच्यावरचे जे फुलं आहेत ना ते खूप अट्रॅक्टिव्ह आहेत, एकदम सुंदर आहेत आणि सोबर दिसतात मैत्रिणींनो. पूर्ण साडी अशीच जाईल आणि ब्लाऊज तुम्हाला बारीक डिझाईनचा जाणार आहे. आता ही झाली पहिली डिझाईन आणि दुसरी डिझाईन दाखवते मैत्रिणींनो, बघून घ्या. ही दुसरी डिझाईन आहे, ही दुसरी डिझाईन आहे. तुम्हाला 2 साड्या वेगवेगळ्या घ्यायच्या असतील तर 2 साड्या वेगवेगळ्या घ्या, काहीच हरकत नाही. 500 रुपयाला एक आणि 900 रुपयाला 2 अशा साड्यांची ऑफर आहे ही. आणि याच्यावरती ह्या साडीची आता माहिती घेऊन घ्या. ही साडी तुम्हाला पहिली सुद्धा दाखवलेली आहे आपण.
हे जे आहे हे फॉईल प्रिंट आहे. याच्यामध्ये फॉईल प्रिंट दिलेला आहे, पण हे चांगल्या क्वालिटीचं फॉईल प्रिंट आहे, निघणार नाहीये. साडी मॉस कपड्याचीच आहे, सेम आहे कपडा, फॅब्रिक सेम येईल तुम्हाला, फक्त डिझाईन तुम्हाला चेंज दिलेली आहे. मॉस कपडा आहे, हा ग्रे कलर आहे मैत्रिणींनो, आणि याच्यावरती असंच हँड पेंटिंग सारखं, ह्याच्यावर पण फुलं आहेत. तुम्हाला जशी कलर दिसतो जशी साडी दिसते तशीच आहे, फॅब्रिक सेम जाणार आहे. फक्त इथे तुम्हाला या काठाला हे दिलेलं आहे, फॉईल दिलेली आहे. ही जरी वगैरे नाहीये, ही फॉईल प्रिंट आहे, पण ही निघणारी नाहीये. फक्त या साडीला ब्रश लावायचा नाही, ब्रश लावून धुवायची नाही ह्या साडीला, फक्त ह्या साडीला, त्या साडीचं नाही सांगत. पहिल्या साडीला तुम्ही रफटफ वापरा, काही होणार नाही. आणि ह्या साडीला फक्त काळजी घ्या, ब्रश नका लावू, म्हणजे त्याची फॉईल प्रिंट जी आहे ती टिकून राहील थोडीशी. हा एक कलर आहे, ग्रे कलर. आता मी बॅग मधनं नाही काढत मैत्रिणींनो, तुम्हाला अशीच दाखवते. हा विटकरी कलर आहे, जशी दिसते आहे तशीच मिळणार आहे. हा मस्त असा आमसुली कलर आहे, आमसुली कलर.
बिझी
एक मिनिट, काय घ्यायचं
रूम आहे का रेंटने? माहिती
आमच्या गल्लीचा नाही.
नाही.
बघा, हा आमसुली कलर आहे. हा जसे दिसतात ते तसेच तुम्हाला साडी मिळणार आहे, मस्त आहे. हा बघा, हा ब्ल्यू कलर आहे. हा इथे तुम्हाला ब्ल्यू कलर आहे, जसा दिसतो आहे तशीच मिळणार आहे. साडीचं पॅटर्न बघा, असं जाणार आहे तुम्हाला. हा सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे. हे काठांवरनं बघा, नेव्ही ब्ल्यू. हा सुंदर असा चॉकलेटी कलर आहे, चॉकलेटी कलर आहे. कशी वाटली साडी मैत्रिणींनो नक्कीच सांगा. हा ग्रीन कलर आहे, वरती पिस्ता कलर आहे, ग्रीन पिस्ता आहे, इथे ग्रीन आहे, इथे वरती पिस्ता आहे. बॉटल ग्रीन आहे इथं, बॉटल ग्रीन आणि इथं पिस्ता. साडी नीट समजून घ्या मैत्रिणींनो, नंतर बुक करा, घाई करू नका. आणि हा थोडासा डार्क कलर आहे, आमसुली कलर आहे.
गुलाबी कलर म्हणा तुम्ही या साडीला. जशी दिसते तशी आहे. सगळे दाखवलं तुम्हाला, स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित आणि साडी बुक करा तुम्हाला जर करायची असेल तर. आणि प्राइस तर सांगितलेली आहे मैत्रिणींना तुम्हाला, 500 रुपयाला एक फ्री शिपिंगला जाणार आहे आणि दोन घेतल्या तर 900 रुपयाला ही साडी जाणार आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला बेनिफिटमध्ये घ्यायचे असतील तर दोन घ्या, जर तुम्हाला एक घ्यायची तर एक घ्या. हे दोन डिझाईन तुम्हाला दाखवलेले आहेत. या दोन डिझाईन मध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला ही पण दोन पाहिजे असेल तर ह्या सुद्धा मिळतील, ह्या दोन पाहिजे तर दोन सुद्धा मिळतील, दोन पेक्षा जास्त पाहिजे तरी सुद्धा मिळतील. दोन पेक्षा जास्त घेतल्या तर तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल. फोन करून तुम्ही विचारू शकता, इन्क्वायरी करू शकता, तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल दोन पेक्षा जास्त घेतल्यावर. हा मैत्रिणींनो, ऐकून घ्या व्यवस्थित. दोन घेतल्या तर 900 रुपयाला जाणार आहे, एक घेतली तर 500ला जाणार आहे. परत परत का सांगते, कारण मैत्रिणींना म्हणजे व्यवस्थित ऐकत नाही आणि कसं असतं ऑफर मग गेल्यावरती पण विचारतात की ऑफर संपली का, ऑफर आहे का. आता ह्या साड्या तुम्हाला ऑफरमध्येच काढलेल्या आहेत. हे दोन डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. ह्या दोन डिझाईन मध्ये तुम्ही सिलेक्ट करा. आता व्हिडिओ मागे तुम्ही बघू शकता. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. या व्हॉट्सअप नंबरवरती ही साडी तुम्ही बुक करू शकता मैत्रिणींनो आणि बिनधास्त खरेदी करा. साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि फॅब्रिक खूप छान आहे, खूप छान आहे, इतकं सॉफ्ट आहे ना. तुम्ही जेव्हा तुमच्या घरी येईल ना ती साडी, तेव्हा तुम्हाला असं छान वाटेल. ती साडी बघितल्यावर पण छान वाटेल आणि नेसायला सुद्धा छान आहे. त्यामुळे बिनधास्त खरेदी करा. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. आणि कलेक्शन कसं वाटतं नक्कीच सांगा आणि ऑफरचा सगळ्या मैत्रिणींनी लाभ घ्या, ही माझी इच्छा आहे. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला नवीन कलेक्शनमध्ये नवीन जोमात. तर चला, आणि जे कोणी आत्ता जॉईन झालेले आहेत त्यांनी रिवाइंड बघू शकता व्हिडिओ. तुम्ही ते त्याच्यावरनं तुम्ही साडी बुक करू शकता. आणि माझ्या लाईव्हला जे कोणी आत्ता जॉईन झाले तर सगळ्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही असं सपोर्ट करता त्यामुळे अजून असं छान छान नवीन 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 कलेक्शनसुद्धा तुम्हाला बघायला मिळतं आणि तुम्ही ऑर्डर करता त्याबद्दलही धन्यवाद, thanks सगळ्यांना. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला सुंदर असं कलेक्शन घेऊन. आणि घ्या पटकन मोबाईल आणि पटकन साडी बुक करा. आपली जी डिझाईन लागते ती तुम्ही घ्या. आत्तापुरतं थांबतो आपण इथं. चला तर बाय बाय. काय म्हणता?